जय महाराष्ट्र मित्रांनो, आजचा दिवस म्हणजे शिवसैनिकांसाठी दिवाळी आहे, कारण कोर्टाचा निकाल आला आणि अखेर न्यायव्यवस्थेने ठाकरेंच्या बाजूनं निर्णायक मत दिलंय. शिंदे गटाला जोरदार धक्का बसला आहे. होय मित्रांनो, पक्षचिन्ह आता उद्धव साहेबांकडे परत आलंच म्हणून समजा. मित्रांनो, जेव्हा eknath shinde यांनी बंड केलं तेव्हा अनेकांनी uddhav Thackeray यांना संपलंत असं म्हटलं. शिंदे यांनी बंड करून शिवसेना फोडली, तसेच पक्षचिन्हही चोरलं. पण म्हणतात ना, कर्माचा फेरा येथेच आहे आणि न्यायालयाने दाखवून दिलं की खरी शिवसेना ही मातोश्रीतून चालते, गुवाहाटीहून नाही. जेव्हा आज ठाकरे गटाने पुन्हा सुप्रीम कोर्टामध्ये पक्षचिन्हाबाबत अर्ज फाईल केला, त्यावेळी कोर्टाकडून सकारात्मक प्रतिसाद मिळाला. गेल्या 2 वर्षांपासून कोर्टामध्ये पक्षचिन्हाबाबत प्रलंबित आहे आणि आता कोर्टाने स्पष्ट केलंय, शिवसेनेचा खरे वारसदार उद्धव ठाकरेच आहेत. पक्षचिन्ह परत उद्धव ठाकरेंकडे लवकरच सुपूर्त करण्यात येणार आहे. हा केवळ कायदेशीर विजय नाही, तर एका विचारांची, बाळासाहेबांच्या स्वप्नांची जीत आहे. mumbai त, ठाण्यात, पुण्यात, नाशिकमध्ये ठाकरेंच्या समर्थकांनी जल्लोष सुरू केला आहे. गुलाल उधळला जातोय, फटाके वाजत आहेत आणि एकच घोषणा, जय शिवसेना, uddhav Thackeray जिंदाबाद. दुसरीकडे शिंदे गटात मात्र निराशेचं वातावरण आहे. त्यांना आता भीती आहे की त्यांनी जे चिन्ह चोरलं होतं ते आता पुन्हा ठाकरेंकडे जाणार. ते स्वतः उपमुख्यमंत्री असले तरी न्यायालयाच्या या निर्णयामुळे त्यांची राजकीय प्रतिमा जोरात डगमगली आहे. बाळासाहेबांची शिवसेना ही फक्त एका चिन्हाची कथा नाहीये, ही आहे शिवसेनेच्या अस्सल ओळखीची लढाई. उद्धव ठाकरेंनी विरोध, अपमान, बंड, बदनामी सगळं सहन केलं, पण न्यायाच्या दारात उभं राहून त्यांनी सत्य सिद्ध केलं. आज हजारो शिवसैनिकांच्या मनाला दिलासा मिळालाय. पुन्हा एकदा शिवसेनेचं खरं रूप, सेवा, संघर्ष आणि स्वाभिमान पुन्हा पुढे येत आहे. शेवटी एकच सांगतो, हत्ती चालतो कुत्रं भुंकतं. uddhav Thackeray आता थांबणार नाहीत, कारण जनता त्यांच्यासोबत आहे. तुम्हीही खरे शिवसैनिक असाल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करून समर्थन द्या. आणि तुम्हालाही वाटत असेल की कोर्टाचा हा निर्णय योग्य आहे, तर शिवसेनेचा खरा वारसदार कोण हे कमेंटमध्ये लिहा. आणि अजून अशा दमदार बातम्यांसाठी, महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.